मळगंगा देवी निघोज. अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर तालुक्यातील निघोज या गावी मळगंगा मातेचे मलगंगा देवी मंदिर आहे. निघोज आणि शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी या दोन गावाच्या सीमेवरती कुकडी नदी वाहते. या नदीच्या पात्रामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठे प्रसिद्ध असे रांजण खळगे, पाण्याच्या प्रवाहामुळे नदीपात्रात खडकाला पडलेले मोठे खड्डे असून नदीच्या दोन्ही तीरावरती कुंडमाऊली म्हणजेच मळगंगेची मंदिरे आहे. त्यामुळे या ठिकाणाला धार्मिक, भौगोलिक आणि शास्त्रीय महत्त्व प्राप्त झालेले आहे. राज्य शासनाने या तीर्थक्षेत्राला वर्गाचा दर्जा दिलेला आहे. या तीर्थक्षेत्राला भाविक, भूगोलभ्यासक, इतिहास संशोधक, पक्षी प्रेमी पर्यटक, विद्यार्थी भेट देत असतात. मळगंगा देवी मंदिर. नवसाला पावणारी देवी म्हणून मळगंगा मातेची मलगंगा मटा ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. देवीचे हे स्वयंभू जागृत देवस्थान आहे. मळगंगा मातेची मंदिरे निघोज, दरेवाडी, बेलापूर, करंदी, उंब्रज, घोलवड, चिंचोली या 7 ठिकाणी असून निघोज हे देवीचे मुख्य ठिकाण आहे. निघोज गावामध्ये मळगंगा मातेचे संगमरवरामधील अतिशय सुंदर आणि मोहक मंदिर आहे. जवळच एक हेमाडपंथी बारव विहीर असून चैत्र पौर्णिमेला रात्री 12 वाजता या बारवेमधून मातीची घागर दर्शन देते. आजच्या युगातला हा एक दैवी चमत्कारच आहे. पूर्वी येथे चांदीची घागर निघायची, आता येथे प्रतिवर्षी मातीची घागर निघते. ही घागर पाहण्यासाठी तेथे भाविकांची तुडुंब गर्दी असते. या घागरीची मिरवणूक काढून परत कुंडामध्ये विसर्जित केली जाते. येथूनच साधारण 2 ते 3 किलोमीटर अंतरावर कुकडी नदी तीरावरती कुंड माऊलीचे मळगंगामातेचे मंदिर आहे. पैल तीरावरती पण कुंडमाऊली म्हणजेच मळगंगामातेचे मंदिर आहे. चैत्र महिन्यामध्ये येथे मोठी यात्रा असते. मळगंगा मातेच्या यात्रेची सुरुवात आधी हळद दळण्यापासून होते. मातेची हळद चोळी पातळ घेऊन मिरवणूक निघते. देवीला हळद लावली जाते. विशेष म्हणजे हळद लागल्यानंतर देवीच्या पूजेचा मान हा महिलांचा असतो. त्यानंतर मुख्य यात्रेची सुरुवात होऊन हा उत्सव साधारण 3 दिवसाचा असतो. 1. पहिल्या दिवशी देवीला अंबील वर्तवणे, त्यानंतर बगाडगाडा मिरवणूक निघते, नंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाते. रात्री काठ्या व पालख्यांची मिरवणूक निघते. 2. दुसऱ्या दिवशी सकाळी मळगंगा देवीच्या घागर मिरवणूक निघते. दुपारी काठ्या पालखीची मिरवणूक काढून कुंडाकडे प्रस्थान केले जाते.
3. मळगंगा देवींची कुंडावरील यात्रा होते आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा असतो. या सोबत पैल तीरावरती टाकळी हाजी हद्दीतील मंदिराची याच दिवशी यात्रा असते.